काय सांगाल, तुम्ही प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे?
नाही, हा एक रुटीनच आहे का जे आमचे जे जवळचे ओळखीचे जे लोकं असतात त्यांना निवडणुकीच्या पूर्वी भेटीगाठी करायचं असते. त्याच्यामुळे आम्ही भेटीगाठी करतो आहे आणि भेटीगाठी झाल्यानंतर मग आम्ही प्रचाराचा श्री गणेश सुरू करू. पण आता फक्त भेटीगाठी जे प्रमुख प्रमुख लोकं आहेत, जे आपले जवळचे आहेत, ते आम्ही सुरू केलेलं आहे.
कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही निवडणुकीत समोर जाणार?
आमचं एकच आहे विकासाचा मुद्दा, जे आम्ही केलेले कामं आहेत मागच्या रेजिमचे आणि ते सगळे कामं कंप्लीट व्हावं. कारण हे विरोधक लोक कामाची तक्रार करतात, चौकशी करा, हे करा, ते करा. विधानसभेच्या वेळेससुद्धा प्रभू श्रीरामाची मूर्ती ही अनधिकृत आहे वगैरे वगैरे त्यांनी काही लावला होता आणि आतासुद्धा तसंच, कारण विरोधकाकडे मुद्देच नाही आहेत कामाचे शिवाय, त्यांच्याकडे विकासाचे काही मुद्देच नाही आहेत. त्याच्यामुळे ते संभ्रम कसं निर्माण करता येईल, परंतु आम्ही त्यांच्या त्या संभ्रमामध्ये काही बळी पडणार नाही आणि त्यांच्या निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष देणार नाही. पॉझिटिव्ह गोष्टीकडे आम्ही भंडाराच्या जनता आता आमच्यासोबत पाठीशी आहे आणि अपेक्षापेक्षा जास्त रिस्पॉन्स आम्हाला मिळतो आहे आणि विकासाचा मुद्दा हे लोकांना पटतो आहे. आणि 65 वर्ष आता महाराष्ट्राला स्वतंत्र होऊन झालेला आहे, तर महाराष्ट्रामधून हा भंडारा जिल्हा मागासलेला होता. आता कुठेतरी विकासाकडे चालला आहे आणि तो रथ लोकांचा समर्थन म्हणजे त्याला समर्थन लोकांचं मिळतं आहे आणि आम्ही तो आता अविरत नेण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
मुंबईमध्ये शिवसेने.